लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुंडा विरोधी पथकाचे राजेश राठोड यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शाळा कॉलेज परिसरात फिरून दहशत निर्माण करणाऱ्या नाशिकच्या panchvati परिसरातील राहणाऱ्या रोहित मनोज खापकर या दहशत निर्माण करणाऱ्या तेवीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी शिताफीने सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक देशी पिस्तूल व एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरचे अग्निशस्त्र हे परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी जवळ बाळगत असल्याचे आरोपीने सांगितले. सदर आरोपीवर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.